इतिहासातील काही लढाया या फक्त तलवारींनी जिंकलेल्या नसतात, त्या जिंकल्या जातात रक्त, त्याग आणि अमर शौर्याने. आज आपण बोलणार आहोत त्या महान शिलेदाराबद्दल, तान्हाजी मालुसरे, ज्यांनी स्वतःचा जीव अर्पण करून सिंहगड स्वराज्यात सामील केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंहगड काबीज करण्याची जबाबदारी तानाजींना दिली, पण त्यावेळी त्यांच्या घरी मुलाच्या लग्नाचा माहोल होता. तानाजींचा एकच प्रश्न होता, आधी लग्न बघू का आधी गड? उत्तर मात्र त्यांच्या हृदयातून आलं, आधी गड मग लग्न. आणि इतिहासाला मिळाला एक नवा अध्याय. तानाजी आणि मावळ्यांनी रात्रीच्या अंधारात सिंहगड गाठला. डोंगर दगडांनी काट्यांनी भरलेला, पण शूर मावळे गडावर सरपटत चढू लागले. अंधार, शांतता आणि भीती या तिन्हीचा पराभव त्यांच्या धैर्याने झाला. गडावर पोहोचताच मोगल सैन्याशी तुफानी लढाई सुरू झाली. धडधडणाऱ्या तलवारी, ढालांवर आपटणारे घाव आणि हर हर महादेवचा नारा. सिंहगडाच्या प्रत्येक दगडाने त्या रात्री रक्ताचा रंग पाहिला. गडाचा सेनापती होता उदयभान राठोड, शूर, बलाढ्य आणि रणनीतीत पारंगत. त्याच्याशी तानाजींची झालेली लढाई होती. तलवारींचा प्रत्येक घाव विजेसारखा पडत होता. शेवटी तानाजी गंभीर जखमी झाले, पण त्यांच्या हातून तलवार पडली नाही. त्यांनी आपला जीव पणाला लावून सिंहगडाचा विजय निश्चित केला. तानाजी पडले, पण मावळ्यांचा उत्साह वाढला. गड आला पण सिंह गेला या एक वाक्यात संपूर्ण इतिहास सामावला आहे. तानाजीच्या बलिदानामुळे सिंहगड स्वराज्यात सामील झाला. त्यांचं स्मरण आजही मराठी मनात जिवंत आहे, कारण त्यांचं जीवन हेच होतं, स्वराज्यापेक्षा मोठं काहीच नाही.